जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील चिखली शिवारात बिबट्याच्या दोन बालकांवर हल्ला, दोघांवर उपचार सुरू. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील चिखली पुनर्वसनचा मुलगा चिखली बु शिवारात वडिलांसोबत स्वतःच्या शेतात गेले असता अचानक बिबट्याने हल्ला करून जखमी केले. त्यानंतर एक तासात दुसऱ्या सदर बालकावर देखील हल्ला करून जखमी केल्याची घटना काल सायंकाळी घडली आहे. शहादा तालुक्यातील कुसुमवाडा परिसरात गेल्या महिन्यापासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून त्याने परिसरात बकऱ्यावर हल्ला करून फस्त केल्या, मात्र त्याने आता माणसावर हल्ला करण्यास सुरुवात केली आहे. या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने कुसुमवाडा येथे एका उसाच्या शेतात बिबट्या जेरबंद करण्यासाठी दोन पिंजरे लावले आहे, मात्र तो पकडला गेला नाही. काल ऑगस्ट अठरा रोजी चिखली पुनर्वसन येथील एका लहान बालकांवर हल्ला करून जखमी केले. जखमी मुलगा लवकुश या मुलावर बिबट्याने हल्ला केला. वडील बारक्या पावरा हे सोबत असल्याने त्यांनी आरडाओरड केल्याने मुलाला सोडवण्यात यश आले. बिबट्याच्या हल्ल्यात लवकुश बारक्या पावरा हा मुलगा जखमी झाला. सदर मुलाला तात्काळ ग्रामीण रुग्णालय म्हसावद येथे दाखल करण्यात आले. त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्यास पुढील उपचारासाठी नंदुरबार रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. तर दुसरा मुलगा बारक्या तेलसिंग पावरा यास मांडीवर तीन दात गाडले आहे. त्याच्यावर म्हसावद ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्या गेल्या दोन महिन्यापासून धुमाकूळ घालत असून वन विभाग दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.